नमो बुद्धाय जय भीम मित्र मागील भागामध्ये आपण भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील तथाकथ बुद्धांचे केलेले के स्वागत याचे वाचन श्रवण आणि मनन केले त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील बुद्धाला गृहस्थ श्रमी बनविण्याचा शेवटचा प्रयत्न याचे वाचन श्रवण आणि मन आपण करणार आहोत बुद्धाला गृहस्थश्रेमी बनविण्याचा शेवटचा प्रयत्न आपला मुलगा आता जात आहे आणि आपल्याला तो पुन्हा कधी भेटणार नाही या विचाराने शुद्धोधन खूप रडला नंतर शुद्धोधनाने आपला मंत्री व आपल्या कुटुंबाचा पुरोहित याच्याशी विचार विनिमय केला आणि कुटुंबात परत येऊन राहण्याविषयी आपल्या पुत्राचे मन ते वळवू शकतील काय याबद्दल त्यांना विचारले राजाच्या इच्छेला मान देण्यासाठी तो पुरोहित मंत्र्याला बरोबर घेऊन निघाला आणि त्याने भगवान बुद्धास संमती मिळाल्यावर ते त्याच्याजवळ बसले झाडाच्या सावलीत बसलेल्या भगवंतांना उद्देशून पुरोहित म्हणाला राजकुमार आपला वियोगरूपी पान हृदयात रुतल्यामुळे ज्यांच्या नेत्रातून अश्रोजापूर वाहत आहे त्या महाराजांच्या भावनांचा आपण क्षणभर विचार करा त्यांनी आपल्याला घरी परतण्याची विनंती केली आहे आपण घरी परत तर त्यांना शांतपणे मृती आपला निश्चय धर्मांतर केंद्रित आहे हे मला माहीत आहे आणि मला हे माहीत आहे की आपला हा संकल्प बदलणार नाही परंतु आपणही गृहीण अवस्था पत्करल्यामुळे मानसिक यातनांच्या जीवाला मला अग्निप्रमाणे भाजून काढित आहे आपण कर्तव्यावर प्रयोग करीत असता म्हणून कर्तव्यासाठी या संकल्पाचा त्याग करा काय काळ पृथ्वीच्या सार्वभौमत्वाचा उपयोग घ्या शास्त्रानुसार योग्य वेळी आपण वानप्रस्थान जाऊ शकालच आपल्या दुःखी नातलंगाविषयी अनादर दाखवू नका सर्व प्राणीमात्राविषयी करुणा हाच धर्म आहे धर्माची साधना काय केवळ अरण्यात जाऊन होते असे नाही नगरात राहून देखील साधू पुरुषांना मोक्ष साधना करता येते विचार आणि प्रयत्न ही खरी साधने होत अरण्य आणि श्रमणवेश ही केवळ भित्र्या माणसाची लक्षणे होत आपल्यामुळे निर्माण झालेल्या यातनाच्या लाटांनी भरलेल्या खोल दुःख सागरात बुडणाऱ्या बैलाप्रमाणे असहाय्य आणि अनाथ झालेल्या राजाला आपण सोडवावे जिने आपणाला लहानाचे मोठे केले आणि जिने अगस्त लोकात अजून प्रवेश केला नाही अशा त्या राणीचा देखील विचार करा वासरू हरवलेल्या गायीप्रमाणे ती सतत शोक करीत आहे तिची आपण थोडी देखील चिंता करणार नाही काय नाराचा वियोग झालेल्या हंसीप्रमाणे किंवा सहजाराने अरणात टाकून दिलेल्या हत्तीप्रमाणे पती जिवंत असतानाही विधवेप्रमाणे दुःखी व कष्टी असणाऱ्या आपल्या पत्नीला आपण आपल्या दर्शनाने निश्चित संतुष्ट केले पाहिजे पुरोहिताच्या तोंडचे शब्द ऐकल्यावर गुणीजनाचे गुण लक्षात घेणाऱ्या भगवंतांनी शंभर विचार केला आणि नंतर शांतपणे पुढीलप्रमाणे उत्तर दिले मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग घरचे निमंत्रण यामधील बुद्धाला गृहस्थ श्रमी बनविण्याचा शेवटचा प्रयत्न याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म घरचे निमंत्रण यामधील भगवंताचे उत्तर याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धाय